आदेश असतानाही पंधरा टक्के वेतनवाढ देण्यात येत नसल्यानं समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांनी एकत्रित येत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन दिलं.
समुदाय आरोग्य कंत्राटी अधिकाऱ्यांचा पंधरा टक्के वेतनवाढीचा आदेश आहे, तरीही वेतनवाढ करण्यात येत नसल्यामुळं समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांनी एकत्रित येत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं कुठलेही आदेश दिलेले नसताना महिनाभर जी कामं केली त्याचे झेरॉक्स द्यावेत अशी मागणी जिल्हा आरोग्य विभागातून होत आहे. अगोदरच अतिरिक्त कामं असून त्यामध्ये महिनाभरात केलेल्या कामाची कागदपत्र मागवण्यात येत असल्यानं आरोग्य कर्मचाऱ्यांवर दडपण आलं आहे. त्यामुळं केलेल्या कामांची कागदपत्र मागू नयेत अशी विनंती मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे करण्यात आली. दरम्यान गेल्या चार महिन्यात कामाचा मोबदला मिळालेला नाही. आरोग्य विभागाकडून सतत मानसिक त्रास दिला जात आहे. त्यामुळं जिल्ह्यातील तीनशे समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांनी एकत्रित येत मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची भेट घेतली. सीईओ कुलदीप जंगम यांच्याकडून आरोग्य कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा कंत्राटी आरोग्य अधिकारी संघटनेच्या जिल्हाध्यक्षा सारिका होमकर यांनी व्यक्त केली.
राज्याचे, केंद्र शासनाचे कुठलेही आदेश नसताना आम्हाला कुठलेही नियम लागू होऊन हे काम करा, ते काम करा, अतिरिक्त कामं तर आहेतच, पण जे काय महिनाभर कामं केले त्याचे झेरॉक्स द्या असे सांगण्यात आलेले आहेत. शिवाय आमचा पंधरा टक्के जो वेतनवाढ झालेला आहे, केव्हाच हा राज्यादेश आलेला आहे, तर ते आम्हाला तो मिळत नाही आहे. गेले चार महिने झाले आमचे इन्सेंटिव्ह पी बी आय कामावर आधारित मोबदला हा मिळालेला नाही आहे. अतिरिक्त कामांनी थकबान होऊन शिवाय अजून असाही डी ओकडनं किंवा डाटा ऑपरेटरकडनं आम्हाला सतत आमचे हॅरेसमेंट, मेंटल हॅरेसमेंट खूप व्हायला लागलेली आहे आणि गव्हाबरोबर किडे रगडले जातात या प्रकारामध्ये. एखाद्या सी एच ओचं डॉक्युमेंट्स कंप्लीट नसतील त्याबरोबर तीनशेच्या तीनशे आमच्या साडेतीनशे लोकांच्या वर कारवाई होऊन वारंवार व्हिजिट आमच्याकडे होऊन आम्हाला सतत प्रेशर आणि बर्डन येत आहे. आणि फेब्रुवारी मध्ये आमचे पाच हजार कामावर आधारित मोबदला हा पंधरा हजार आहे, तर पाच हजार कट केलेले आहेत. जूनमध्ये तीन हजार कट केलेले आहे, मार्चमध्ये पाच हजार कट केलेले आहे. तर असे आमचे कामावर आधारित मोबदला कट करण्यात आलेला आहे आणि अवघ्या तीस ते चाळीस हजारामध्ये उदरनिर्वाह करणं आम्हाला सगळ्यांना खूप अवघड होऊन बसलेलं आहे. पेट्रोल आम्हाला आमच्या सब सेंटरला जाताना खूप जास्त लागतं, रस्ते खराब असतात, गाड्या बिघडतात आणि आम्ही खूप मानसिकरित्या आमचं खच्चीकरण होत आहे. तर लवकरात लवकर आमचा पी बी आय देखील व्हावा आणि आम्हाला अतिरिक्त डॉक्युमेंट्स देण्यात द्यावे लागू नयेत यासाठी आम्ही सीओ माननीय सीओ सरांना आणि डी एच ओ सरांना निवेदन देण्याकरता आलेलो आहोत आणि यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी आमची विनंती आहे.
जो जो आम्हाला मानसिक त्रास दिला जातो, व्हॉट्सअपवरती जे आदेश दिले जातात, जे कुठले केंद्राचे किंवा राज्याचे गाईडलाईन्स नसताना, तर तसे उल्लेख करून व्हॉट्सअपवरती नुसतं तोंडी मेसेज दिला जातो ज्याला काही अर्थ नसतो.
जर आम्हाला ते लिखित स्वरूपात कुठे असेल आमच्या मार्गदर्शनाखाली, आमचे जे मार्गदर्शक सूचना आहेत राज्याच्या केंद्राच्या, त्याच्यामध्ये त्याचा कुठेही उल्लेख नाही. पण कधीही व्हॉट्सअपद्वारे मेसेज टाकला जातो आणि डाटा एंट्री ऑपरेटरनी आमच्या जे बन भगिनी आहेत यांना त्रास दिला जातो, मानसिक फोन केला जातो, रात्री अपरात्री कधी मेसेज टाकायचे, हाय हे घेऊन या, ते झेरॉक्स घेऊन या. त्याच्यामुळे खूप चिडचिड होते आणि जे आमचं जे मेन मोटिव्ह आहे, जे मेन काम बाजूलाच राहतं आणि मग बाकीचे हेच कामं लागले जातात. त्यामुळं आमचं चार महिन्याचा पी बी आय पण थकीत आहे, तो सगळा मिळण्यासाठी आणि आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्वजण आज इथं जमलोय.
यावेळी डॉक्टर प्रसाद अंकुशराव, अरुण कोळवदे, दीपाली कोरे, पूजा सुरवसे यांची उपस्थिती होती.